Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विरोधकांना पुरून उरणाऱ्या युवा नेत्याची दमदार एन्ट्री. विट्यात उद्या ग्रँड कार्यक्रम, नितेश राणेही येणार.
हुआ शंखनाद है शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा, चहु और व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। यहाँ दुष्ट गिद्ध सा ताड़ रहा, भय कील हृदय में गाड़ रहा, घने अंधकार में गुम है छटा, बलि वेदी सजी गतिरोध हटा, छल बल वर्चस्व ने स्वांग भरा, दुष्कर्म अधर्म का है पहरा।
आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा सचिव, विटा शहराचे प्रभारी अध्यक्ष, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य व धडाडीचे युवा नेते माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम हुए एक त्रेता में, एक रावण का संहार किया। इस युग में
शुभेच्छुक टेक्नोक्लीन हायड्रोजेट सर्व्हिस माननीय लालासाहेब पवार, माननीय प्रशांत कुलकर्णी व मित्र परिवार, बलवडी भाळवणी.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय.
आमचे मित्र धडाडीचे युवा नेते, विट्याची शान, युवकांचा बुलंद आवाज, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा सचिव माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय माळी, डॉक्टर नानासाहेब थोरात, अभिजित माळी, सोमनाथ लिपारे, सतीश माळी, सागर माळी व मित्रपरिवार मायणी.
संघर्षाचं मैदान असंच नाही मारलं मित्रा, तुटोस्तवर झिजलोय आणि आजची रात्र शेवटची अशा कित्येक रात्री एकटा जागलोय. कुणीच नव्हतं ना सोबतीला तेव्हा एकटा परिस्थितीला भिडलोय आणि तुम्ही ज्याला माझं नशीब समजताना त्याच नशिबाला झुकवून मी यशाचं शिखर चढलोय.
दोस्तीच्या दुनियेतील दिलदार मित्र, विटा शहराचा बुलंद आवाज, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा सचिव, विटा शहराचे प्रभारी अध्यक्ष, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राज लोखंडे व मित्रपरिवार, विटा.
भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा सचिव, विटा शहराचे प्रभारी अध्यक्ष, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य व विट्याचे धडाडीचे युवा नेते पंकज दबडे यांचा वाढदिवस उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी धुमधडाक्यात साजरा होतोय. या कार्यक्रमास आमदार नितेश राणे येणार आहेत. विरोधकांना पुरून उरणारा युवा नेता म्हणून पंकज दबडे यांची ओळख आहे. त्यांचं संघटन कौशल्य व सामाजिक काम हा त्यांचा मजबूत पाया आहे. विटा शहरात राजकीय क्षेत्रातही त्यांचा दबदबा आहे, म्हणून भाजपने त्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर यांचे ते विश्वासू सहकारी आहेत. विट्यासह खानापूर तालुक्यात त्यांनी आपल्या कामाच्या जोरावर वेगळा गट निर्माण केलाय. उद्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त दमदार एंट्री होणार असून या एंट्रीनं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. उद्या सांगली कुंडल रोडवरील सुरभी सेलिब्रेशन स्टुडिओ येथे सायंकाळी सहा वाजता वाढदिवसाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी आमदार नितेश राणे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, निशिकांत पाटील, ब्रह्मानंद पडळकर, संग्रामसिंह देशमुख, शेखर इनामदार, सम्राट महाडिक, विजय पाटील, एम एम नाना मदने, अनिल शेठ पाटील व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या ग्रँड वाढदिवस सोहळ्यास बहुसंख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.